इथे फक्त दागिने नाही तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकालीन विविध प्रकारच्या वस्तू छत्रपती सेनेकडून साकारून विश्वविक्रमात नोंद केली जाते आहे. यंदा त्यांच्याकडून विश्वविक्रमी राजगद्दी साकारण्यात आली आहे. छत्रपती सेना आदर्श शिवजन्मोत्सव दोन हजार सव्वीस निमित्ताने त्यांच्याकडून नऊ बाय अकरा फुटाची राजगद्दी राजतख्ता साकारला आहे. सीबीएस येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे राजगद्दीचे मविप्र संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अर्जुन टेळी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर राजगद्दीची विश्वविक्रमात नोंद झाल्याबद्दल वंडर बुक ऑफ रेकॉर्डतर्फे प्रमाणपत्र देण्यात आले. जय शिवराय, जय जिजाऊ घोषणांनी स्मारक परिसर दणाणून गेला होता आणि यंदाचा त्यांचा हा नववा विश्वविक्रम आहे. शिवजन्मोत्सव निमित्ताने छत्रपती सेना गेल्या अनेक वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेजस्वी आणि गौरवशाली इतिहास जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी विश्वविक्रमी ऐतिहासिक वस्तू साकारण्याचा प्रयत्न करत आहे. यंदा त्यांनी त्यांची परंपरा कायम ठेवलेली आहे. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचे ऐतिहासिक विश्वविक्रमी तख्त राजगद्दी साकारण्यात आली. मुंबई येथे तख्त तर नाशिक येथे जिरेटोप साकारण्यात आले आहे, अशी माहिती छत्रपती सेना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चेतन शेलार आणि कार्याध्यक्ष निलेश शेलार तसेच जीव शिवजन्मोत्सव दोन हजार सव्वीसच्या अध्यक्ष शिल्पा सोनार यांनी दिली आहे.
इथे विश्वविक्रमी असे शिवरायांचे तख्त उभारले आहे. याची वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे आणि यामागे छत्रपती सेनेचा असा उद्देश होता की छत्रपती शिवरायांचे तख्त राजगादी याचं महत्त्व जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. या राजगादीवरून श छत्रपती शिवरायांनी कसे न्यायनिवाडे केले, कशा पद्धती पद्धतीने मोहिमा आखल्या, कशा पद्धतीने राज चालवलं हे जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. आजही कोल्हापूर आणि सातारा या ठिकाणी दस्तर खुद्द छत्रपती शिवराय ज्या राजगादीवर बसलेले होते ती राजगादी आजही तिथे आहे. हे बऱ्याच शिवभक्तांना माहीत नाही. छत्रपती सेनेतर्फे ही ही माहिती व्हावी यासाठी एक छोटासा प्रयत्न होता.
वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद झालेली आहे. यापूर्वीसुद्धा दरवर्षी छत्रपती सेनेच्या माध्यमातून अनेक वस्तू अशा प्रकारच्या तयार केल्या गेलेल्या ज्या छत्रपती शिवकालीन होत्या. त्यामध्ये महाराज वापरत असणारे कवड्यांची माळ असेल, ते वापरत असणारी कट्यार असेल, अशा प्रकारच्या अनेक वस्तू या ठिकाणी दरवर्षी ते एक नवनवीन वस्तू घेतात आणि त्याचं प्रदर्शन शिवजयंतीच्या निमित्तानं करतात. आज हा जो काही इथं देखावा केलेला आहे किंवा ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्यासुद्धा अतिशय सुंदर बनवलेल्या आहेत आणि या माध्यमातून विद्यार्थी नक्की, नागरिक नक्की आकर्षित होतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या प्रतिकृतींचा नक्कीच फायदा होईल. मला वाटतं अतिशय आदर्श पद्धतीने ते शिवजयंती साजरी करतात आणि शिवकालीन वस्तूंचं प्रदर्शन हे करत असतात. मला वाटतं हा अतिशय चांगला उपक्रम आहे. मी छत्रपती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. ओके.
यावेळी तुषार गवळी, कोर कमिटी अध्यक्ष डॉक्टर जयेंद्र थविल, प्रदेश अध्यक्ष राजेश पवार, विद्या चव्हाण, पूजा खरे, गणेश जाधव, ॲडव्होकेट राजेंद्र ठाकरे, डॉक्टर श्याम थविल, संदीप निगळ, श्याम देशमुख, कुणाल शेलार, महेंद्र दळवी, गणेश पगार, किशोर तिडके, संतोष प्रसाद, जितेंद्र अहिरे, रेखा टाक, सुनीता गांगुर्डे, कादिर खान, सविता जाधव, सविता जगताप, हर्षदा मराठे, गणेश वाजे, सागर मोरे, भूषण तत्पुरे, सतीश विशे, ऋषी गरुड, राहुल ठाकूर, सुनील कुमावत तिडके, मंगेश मोरे, प्रगती देवरे, ओंकार गिंगळे, सचिन कुलकर्णी आदी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.